साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. स्वागत या ठिकाणी होत आहे. स्तरावर एक आगळं वेगळं महत्व त्या ठिकाणी मराठी भाषेला प्राप्त होणार आहे आणि त्यामुळे.
माझ्या राजकीय सामाजिक प्रा जो प्रवास आहे तो प्रारंभ झाला मराठी भाषिकांच्या लोकमान्य टिळक नगर येथून. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने मला काम करण्याची संधी दिली आणि विशेष करून हे मराठी भाषिकां मराठी भाषेला अविभाज्य राज्याचा दर्जा प्राप्त करण्यासाठी जो पुस्तिका दोन हजार पंधराला देवेंद्र फडणवीसजींनी छापून सर्व खासदारांना दिलं आणि त्यात हाही एक मुद्दा होता, त्याला तुम्ही पार्लमेंटमध्ये आवाज उठवा, पाठपुरावा करा, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला काम दिलं. महाराष्ट्राचे त्यावेळचे शिक्षण मंत्री सन्मान्य विनोद तावडेजींनी सर्व खासदारांना स्वयं पत्र लिहून हा एक काम मराठी भाषेला अविभाज्य राज्याचा दर्जा मिळावा म्हणून ह्या एका कामाचा उल्लेख करून त्यांनी दिलं आणि मी माझ्या नेतृत्व माझ्या नेतृत्वाने दिलेल्या कामचा पाठपुरावा पाठलाग करायचा माझ्या स्वभावाप्रमाणे मी केलं आणि मला जितका यश आला तितकं मी करण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा सांगतो, हे माझा काम नसून हे मराठी भाषिकांचं काम आहे. ह्याचा जे काही श्रेय आहे ते मराठी भाषिकांनाच जातो, हे मी एकदम ठामपणे सांगू इच्छितो.
पण जे विरोधी पक्ष नेते आहेत ते भाजपवर श्रेय घेण्याचे आरोप करत आहेत, तर त्याच्यावर टीका केली.
ह्याच्यावरून हे दिसून होतं की विरोधी पक्षातल्या लोकांनी नोंद केलं का भारतीय जनता पक्षाने इतकं मोठं काम केलं, देशाच्या पंतप्रधानांनी इतकी मोठी घोषणा केली आणि त्यांनी पाळ दिलेला शब्द पाळला. मला प्रश्न ज्यावेळी मी पार्लमेंटमध्ये उचललं त्यावेळी उत्तर हे आलं की आपण मराठी भाषेसहित अन्य चार भाषा अन्य राज्यातल्या लोकांनी मागणी केली आहे ते आपण एकत्रित करूया आणि ते त्यांनी एकत्रित केलं. एकटा फक्त आता मराठी भाषेला अविभाज्य राज्याचा दर्जा दिला असता तर विरोधी पक्षातले लोक बोलले असता बाबा महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे म्हणून त्यांनी हे केलं, तर तसं न करता त्यांनी अन्य पाच भा राज्यातल्या लोकांना पाच भाषेलाही मान्यता दिलं. ह्याच्यातून राजकारण कोण करतो हे आपल्याला दिसून येतो.